आपण loan घेतलं की पहिली भावना काय येते? बोजा. कारण E M I म्हणजे दर महिन्याला डोक्यावर तलवार. पण जर मी तुम्हाला सांगितलं की loan माणसाला श्रीमंतही करू शकतो, तर? हो, खरंय. फक्त loanला कामाला लावायला शिकलात तर. एकोणीसशे ऐंशीचं दशक. मुंबईच्या गर्दीतला एक साधा माणूस, नाव धरूया शंकर. शंकरकडे मोठं शिक्षण नव्हतं, मोठा व्यवसाय नव्हता, फक्त जबाबदाऱ्या होत्या. कुटुंब चालवण्यासाठी त्याने एक मोठा निर्णय घेतला, टॅक्सी loanवर घेण्याचा. तेव्हा सहकारी बँका किंवा सरकारी योजना होत्या जिथे साधारण लोकांना काली पिवळी टॅक्सी घेण्यासाठी loan मिळायचं. पण शंकर घाबरलेला होता. माझ्याकडून ई एम I भरला नाही तर? Loanचं ओझं वाढलं तर? पण तरीही त्याने loan घेतला. सुरुवातीला शंकर स्वतः गाडी चालवायचा. सकाळी सहा वाजता स्टेशनवर उभा राहायचा, रात्री दहा वाजेपर्यंत लोकांना सोडत घेत फिरायचा. पण इतक्यात ई एम I भरायला पुरेसं होत नव्हतं. मग त्याने काय केलं माहितीये? दिवसा गाडी स्वतः चालवायचा आणि रात्री दुसऱ्या ड्रायव्हरला भाड्याने द्यायचा. रात्री तो ड्रायव्हर जेवढे पैसे कमवायचा त्यातला मोठा हिस्सा ई एम आयमध्ये जायचा. म्हणजे loanचं ओझं हलकं झालं आणि गाडी सतत पैसे कमवू लागली. काही वर्षांनी ई एम I पूर्ण फेडला. आता टॅक्सी हंड्रेड पर्सेंट शंकरची झाली. तो म्हणायचा, ही गाडी माझ्यासाठी फक्त प्रवासाचं साधन नाही, तर माझ्या मुलांचं भविष्य आहे. पुढे शंकरने दुसरी टॅक्सी घेतली, मग तिसरी. आज त्याचे दोन्ही मुलं चांगल्या शिक्षणावर आहेत. सगळं झालं कारण त्याने loan घेतला आणि त्याला कामाला लावलं. आता थोडं थांबून स्वतःला एक प्रश्न विचारा. तुम्ही घेतलेलं loan खरंच फक्त तुमचा खर्च वाढवतंय की ते तुमच्यासाठी पैसा कमवतंय? तुमच्या कारचा loan आहे का? मग विचार करा, ही कार फक्त तुम्हाला ऑफिसला घेऊन जाते की पेट्रोलचा खर्च शेअर करून तुमच्या ई एम I ही हलकी करतीये? घराचं loan आहे का? मग विचार करा, त्या घरातल्या एखाद्या खोलीतून भाडं मिळवून तुम्ही ई एम आयचं ओझं कमी करू शकता का? किंवा तुमच्याकडे बाईक आहे, तुम्ही वीकेंडला ती डिलिव्हरी सर्व्हिससाठी देऊन थोडा अतिरिक्त उत्पन्न कमवू शकता का? आणि जर education loan घेतलं असेल तर त्याचा वापर फक्त डिग्री घेण्यासाठी होतोय की खरंच तुमच्या कमाईची क्षमता वाढवतोय? कारण लक्षात ठेवा मित्रांनो, loan म्हणजे ओझं नाही, loan म्हणजे संधी आहे. फक्त त्याला तुम्ही कसं कामाला लावता यावर सगळं अवलंबून आहे. हे सगळं फक्त गोष्टी नाहीयेत, तर आकडेवारीही हेच सांगते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आकडेवारीनुसार भारतातल्या कमर्शियल व्हेकल लोन्सपैकी सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त loans थेट कमाई करण्यासाठी घेतले जातात. म्हणजे टॅक्सी, ट्रक, ऑटो किंवा ट्रॅक्टर loan हे फक्त वैयक्तिक वापरासाठी नाही, तर पैसे कमवण्यासाठी असतात. दोन हजार एकोणीसमध्ये क्रिसिलच्या रिपोर्टनुसार home loan घेणाऱ्या जवळपास पस्तीस टक्के लोकांनी आपलं घर भाड्याने देऊन ई एम I फेडलाय. म्हणजे घर loan असूनही ते घर त्यांच्यासाठी पॅसिव्ह इन्कम निर्माण करते.
आणि शेतीबाबत तर तुम्हाला माहितीच आहे. नाबार्ड म्हणजे National Bank for Agriculture and Rural डेव्हलपमेंटच्या अहवालात नमूद आहे की ग्रामीण भारतात घेतल्या जाणाऱ्या लोनपैकी जवळपास चाळीस टक्के loan शेतीसाठीचं यंत्रसामुग्री खरेदी करण्यासाठी वापरलं जातं. यातील मोठा हिस्सा ट्रॅक्टर भाड्याने देऊन परत वसूल केला जातो. म्हणजे स्पष्ट आहे मित्रांनो, loan घेतलं की त्याला कामाला लावणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. आता प्रश्न येतो, आपण स्वतः लोनला कामाला कसं लावायचं? चला, अगदी सोप्या शब्दात तीन चार गोष्टी बघूयात. पहिलं, loan घ्यायला आधी स्वतःला विचारा, हा loan माझ्यासाठी पैसे खर्च करणार आहे की पैसे कमवणार आहे? जर loan फक्त शो ऑफसाठी असेल तर तो ओझं होणार, पण जर तो ॲसेट निर्माण करत असेल तर तो इन्व्हेस्टमेंट आहे. दुसरं, loan बॅक्ड ॲसेट्स घ्या. कार लोनवर घेतली आहे, मग कारपूल सुरू करा. फ्लॅट लोनवर घेतला आहे, मग एक खोली भाड्याने द्या. कॅमेरा लोनवर घेतला आहे, मग त्यातून फोटोग्राफी सर्व्हिस सुरू करा. तिसरं, लोनचा हप्ता इतरांच्या मदतीने भरू द्या. जसं शंकरने टॅक्सी Loan E M I प्रवाशांकडून वसूल केला, तसंच तुम्हीही लोनला तुमच्यासाठी कामाला लावू शकता. चौथं, लोनचा स्मार्ट वापर शिका. Loan म्हणजे तलवार आहे. चुकीच्या पद्धतीने वापरली तर जखम करेल, पण योग्य हाताळली तर आयुष्यभराचं रक्षण आणि संपत्तीही देईल. तर मित्रांनो, loan म्हणजे ओझं नाही, loan म्हणजे संधी आहे. संधी तुमचं आयुष्य बदलण्याची, तुमच्या कुटुंबासाठी भविष्य घडवण्याची. पण लक्षात ठेवा, loan जर फक्त खर्चासाठी घेतलात तर तो तुमचं आयुष्य घट्ट बेड्या घालतो. पण तोच loan जर कामाला लावलात तर तो तुमच्यासाठी पैशाची मशीन बनतो. हे अगदी तलवारीसारखं आहे. तलवार चुकीच्या पद्धतीने हाताळली तर जखमी व्हाल, पण योग्यरीत्या हाताळली तर ती तुमचं रक्षणही करेल आणि विजयही मिळवून देईल. तर चला, लोनला ओझं न मानता त्याला कामाला लावा आणि तुमच्या श्रीमंतीकडे वाटचाल सुरू करा. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशा गोष्टी ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.